गट क्रमांक या मैदानाचा 34.
34 मध्ये 4 गाड्या पळतायत.
सुंदर अशी लढत चालू आहे, अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला निकाल घेतला. अरे तासात या बाहेरनं पाठीमाग 35 वेळा या बाहेरनं.
गाड्या क्रमांक 34 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर नोंदली गाडी महालक्ष्मी प्रसन्न सौरजीत श्रीराम पलवे साहेब पुरंदावडे सदाशिवनगर, ऐकू स्वामी प्रसन्न जी आशा रणजित शेठ पाटील जीव शेठ भगत दिवा मुंबई या गाडीचा 1 नंबरला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळवली. ऐकू स्वामी प्रसन्न जी आशा रणजित शेठ पाटील जीव शेठ भगत दिवा मुंबई. आणि